आपला महापौर व्हायला पाहिजे हे तर स्वप्न आहेच. आणि बघू, देवाच्या मनात असेल तर तेही होईल.
महापालिका निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. पण सत्ता आली असली तरी महापौर पदासाठीचं राजकारण मात्र चांगलंच तापलंय. मुंबईच्या महापौर पदासाठी सध्या जोरदार राजकीय रस्सीखेच सुरू आहे. एकीकडं शिंदे गट, दुसरीकडे भाजप आणि या दोघांच्या संघर्षात ठाकरे गटाचं नाव मात्र वारंवार घेतलं जात आहे. राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे की उद्धव ठाकरे भाजपच्या संपर्कात आहेत. ठाकरे गट भाजपला छुपी मदत करणार का? मतदानाच्या वेळी ठाकरे गटाचे नगरसेवक गैरहजर राहणार का? या चर्चांमुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. दरम्यान देवाच्या मनात असेल तर आपलाही महापौर होऊ शकतो असं विधान स्वतः उद्धव ठाकरे यांनी केल्यानंतर या चर्चांना अधिकच उधाण आलंय. शिंदे गटानं मात्र कोणतीही जोखीम नको म्हणून आपले नगरसेवक थेट अलिशान हॉटेलमध्ये ठेवलेत. तर भाजप नेतृत्वही कुठलाही दगाफटका सहन करण्याच्या मनस्थितीत नाही. मात्र या सगळ्या चर्चांवर आता ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी जोरदार पलटवार केलाय. शिंदे आणि फडणवीस यांची महापौर पदासाठी सुरू असलेली रस्सीखेच माध्यमांमध्ये रंगवली जाते, पण यासाठी ठाकरेंना मध्ये ओढण्याचं काहीच कारण नाही. शिंदे फडणवीस यांनी आपसात सौदेबाजी करायची असेल तर खुशाल करावी, पण स्वतःचा मोलभाव वाढवण्यासाठी ठाकरेंचं नाव वापरू नये. ठाकरेंचे नगरसेवक कुठेही not reachable नाहीत, त्यांना कुठल्याही हॉटेलमध्ये डांबून ठेवलेलं नाही आणि ठेवायची गरजही नाही. टेबल न्यूज पेरण्याचा हा बालिश प्रयत्न आहे. सुषमा अंधारे यांनी शेवटी अत्यंत ठाम भूमिका मांडली. लोकांनी दिलेला विश्वास आमच्यासाठी सत्तेपेक्षा लाख मोलाचा आहे. आम्ही लढतोय आणि लढत राहू. याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्याशिवाय. त्यामुळं आता प्रश्न एकच, मुंबईचा पुढचा महापौर कोण होणार आणि या सत्ता संघर्षात शेवटी कोण बाजी मारणार? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.